शेवटी जे व्हायचंय ते झालेलं आहे. पहिल्यांदा या गोष्टीचा मी निषेध करतो की ज्यांनी चोऱ्या केल्या ते आमच्या बैठकीला येणार असतील तर उद्या आपण बैठक करणार नाही, हे सगळ्यांच्या वतीने मी जाहीर करतो. कारण का, अहवाल पण तेच करणार आणि बैठक पण तेच लावणार, म्हणजे दोन्ही अहवाल केले माने साहेबांना, चोऱ्या लिहिल्या त्या माने साहेबांना, त्या दोन्ही अहवालात पी आय साहेब आम्ही हजर आहे असं दाखवलं. त्या दोन्ही अहवालात आम्ही कुठंच नसताना आम्ही हजर दाखवलं. तर अशा माणसांबरोबर बैठक होऊ शकत नाही. उद्या आम्ही बैठकीला येणार, जर हजारे साहेब असतील तर बैठक करणार, नाहीतर पुढची दिशा आम्ही तिथंच ठरवणार. त्यामुळं ठीक आहे, आज आम्हाला तुम्ही या पद्धतीनं फसवलं असेल, यामध्ये पोलीस प्रशासनानं माणुसकीच्या भावनेतून आणि त्यांच्या अधिकाराच्याही पलीकडे जाऊन काही गोष्टी केल्या, त्याबद्दल आंदोलनाच्या वतीनं आम्ही त्यांचं धन्यवाद देईन त्यांना. मात्र पुढचा जो काही निर्णय आहे ते या आंदोलनाचे सर्वेसर्वा राजूभाऊ सांगतील. फक्त मी एवढंच प्रशासनाला सांगू इच्छितो की या सगळ्या प्रक्रियेमध्ये तुम्ही जर अशा पद्धतीने वागणार असाल तर पुढची आमचं आंदोलन आमच्या मातीत मंडप घालून आम्ही करणार आहोत. आमची शेती आहे ती, ती शेती घेताना तुम्ही असं लिहिलं नव्हतं. दस्त खरेदी करताना, एखादं विकताना, खरेदी करताना लिहावं लागतं हा वाणिज्यासाठी खरेदी करतोय. टॅक्स भरताना तुम्ही वेगळा भरलेला आहे आणि व्यापारासाठी पुन्हा तुम्ही हे केलेलं आहे. वाणिज्याचा परवाना नंतर त्यांनी घेतलेला हा सुद्धा एक फर्जी आहे, ही सुद्धा खोटं डॉक्युमेंट आहे. घेताना तुम्ही घेतलं वेगळ्या कारणानं आणि पुन्हा वाणिज्यासाठी वाणिज्यासाठी घ्यायचं असेल त्याचा त्याचा टॅक्स वेगळा आहे, त्याच्या अनेक गोष्टी वेगळ्या आहेत. त्यामुळं आमच्या शेतात आम्ही जाणार, येणार ना, येणार ना. त्यामुळं आमच्या शेतात आम्ही जाणार, आमच्या शेतात जायला कुणाची बंदी नाही. जर बंदी केली तर आम्ही आमच्या पद्धतीनं कायदा हातात घेणार. एवढंच सांगतो की ज्या पद्धतीनं आज चौकशी समिती नेमली असं मला पंचायत समितीनं कळवलेलं आहे. त्याचंही पत्र थोड्या वेळात आपल्याला येणार आहे. आणि ती चौकशी समिती नेमत असताना आपण सगळ्या ग्रामपंचायतीचा पण कारभार चव्हाट्यावर आणणार आहोत आणि त्या सगळ्या गोष्टी करणार आहोत. मात्र तुम्हा सगळ्यांना आमच्या सगळ्या पक्ष संघटनांच्या वतीनं राजूदाला आणि तुम्हाला आम्ही आश्वासन देणार नाही, तर या लढ्यात ही लढाई जोपर्यंत जिंकत नाही तोपर्यंत या लढाईतून आपण कुणीही माघार घ्यायची नाही असं आश्वासन देतो आणि थांबतो.
राजेंद्र पाटलांची भूमिका ही अगदी राष्ट्र होती. आदरणीय गडहिंग्लज तालुक्याचे कर्तबगार कर्तव्यदक्ष अधिकारी पी I साहेब, त्या विभागाचे अधिकारी गाडगे साहेब आणि गोपडीच्या या सगळ्या तुमच्या सगळ्या टीमनं एक समन्वय साधायचा मानुष्य दृष्टिकोनातून आणि इथली जर परिस्थिती बघितली तर ह्या लोकांच्या वर अन्याय झाला हे त्यांच्या लक्षात आलं. त्यावेळेस समन्वयाची भूमिकाची चर्चा करायला चालू केली. काही पोलीस अधिकारी सुद्धा इथं राज्य करायला आलेत आमच्यावर, आजी नाही माजी, त्यांनाही वाटायला नाही एकंदरीत बीडचा जसा हक्क आहे त्या ठिकाणी विभागाचा मी हक्का होईल आणि या शेतकऱ्यांना जाता जाता मी विकत घेईन, पुढाऱ्यांना जाता जाता विकत घेईन, हा भ्रमाचा भोपळा त्याच्या डोक्यात असेल. काही आमदार खासदारांची निवडणूक लढवणारे सुद्धा या ठिकाणी खान सम्राट आहेत, पण कोणालाही विकत घेतात ते आणि शेतकऱ्यांच्या जीवाशी खेळ करायचं हे नालायक लोक करायला चालू केलं. पण काल दोन तीन दिवस हे आंदोलन राजेंद्र पाटील आणि सगळ्या या सगळ्या आया बहिणी चालू केल्या आणि आज पी I साहेब असतील, गाडगे साहेब असतील, यांनी समन्वय ठेवून एक पत्र डेडलाईन आम्हाला सव्वा दोनशे दिलं. वेळ निघून चालली म्हटलं तर संग्राम हा तरुण गडी राजेंद्र पाटलांना बसू देणार की आता आमचा दिशा ठरली पाहिजे आणि वेगळ्या पद्धतीने दिशा करून ह्या शासनाला कोणत्याही परिस्थितीत त्याचा नाद दाबायचा प्रयत्न करण्यासाठी आमची बैठक चालू. तर तो ह्या लोकांचा फोन आला. फोन आल्यानंतर पत्र हातात दिलं. मी भाडा भोळा भाबडा गडी सहज जाता जाता कोणाचा विश्वास टाकतो, कोण कोणाच्यावर अगदी खांद्यावर हात टाकतो विश्वासानं, तो कधी घात करेल हे माझं मलाच माहित नसतं. माझं संग्राम आणि राजेंद्र हुशार माणसं की वाक्य न वाक्य, शब्द न शब्द हे वाचल्यानंतर त्यांच्या लक्षात आले की तो अधिकारी कोण ठगे आहे, कोण बनेल आहे, कोण स्वच्छ आहे. त्यांनी जी वाट लावली, ज्या अधिकाऱ्याने वाट लावली, कुठल्या अधिकाऱ्याने वाट लावली तो अधिकारी हे आम्हाला मान्य नाही. तो सक्षम अधिकारी या ठिकाणी म्हणण्यापेक्षा त्याच्या नावावर बोट ठेवून तो कोल्हापूरचा जिल्हाधिकारी कार्यालयामधला असेल, प्रदूषण महामंडळाचा कार्यालय अधिकारी असेल, तोच त्या बैठकीला आला पाहिजे. हा हट्टा हट्ट या तुमच्या आमच्यासाठी शेतकऱ्यासाठी त्या वर्मावर बोट ठेवलं आणि कलेक्टर ऑफिसकडून प्रदूषण महामंडळाची चर्चा राजेंद्र पाटील यांनी आमची झाली. त्या त्या पद्धतीनं उद्या बैठक नियोजन करायचं त्यांनी निर्णय घेतलेला आहे. एवढ्यावर आंदोलन संपलं नाही आया बहिणीनो, एवढ्यावर संपलेलं नाही. आम्ही शेतात तर जातच नाही, पीक तर शेतात येतच नाही, जनावर तर खाऊ शकत नाही. आम्ही तिकडे जायचं म्हणजे आत्महत्या करायला जायचं त्या कशात क्वारीमध्ये, दुसरा कुठला पर्याय नाही आमच्याकडे. आत्महत्या करणे आणि जीवन संपवणं ह्याच्या व्यतिरिक्त या शेतकऱ्यांची अवस्था त्या ठिकाणी दुर्लक्ष झालेली आहे. ह्या सगळ्याचा एकत्र मार्ग करण्यासाठी आणि कायमचं दूत गाठण्यासाठी एक संयुक्तपणे नियोजनबद्ध अशा पद्धतीची उद्याची बैठक त्यांनी लावलेली आहे. उद्या बैठकीला सक्षम अधिकारी त्या ठिकाणी येणार आहेत आणि त्या ठिकाणी काय निर्णय होईल त्या निर्णयानंतर पुढची दिशा आपली ठरणार.
मार्ग त्याची एक प्रक्रिया म्हणून पी I साहेबांनी मध्यस्थी करून थोडस त्याच्यामध्ये आणखी काय करता येते बघून आम्हाला संबंधित अधिकाऱ्यांशी बैठक आणि बैठक ही तात्काळ उद्याच्या उद्या आहे. मग त्यामुळे आम्ही संबंधित अधिकाऱ्यांशी पण बोललोय, पण लेखी पत्रही तसं दिलंय. पण आम्ही आजही त्यांना सूचित करू इच्छितोय, उद्या बैठकीला ज्यांच्याकडे कारवाई करण्याचे अधिकार आहेत तेच अधिकारी जर उपस्थित असतील तर आम्ही उद्या बैठकीला तिथं जाणार आहोत. पहिली गोष्ट. राहिली दुसरी गोष्ट, चक्काजामचं आंदोलन तुमच्या विनंतीनुसार आम्ही सुद्धा तुम्हाला प्रतिसाद दिलाय. आज आम्हाला थांबवत असाल तर खुशाल आम्ही थांबत आहोत. उपोषणचं हे जे बेमुदत आहे ते मी चालू ठेवणार आहे, कारण उद्याचं जे मीटिंग आहे आमची मागणी काय आहे आणि त्यांनी त्याच्यावर कारवाई काय करणार हे उद्या जोपर्यंत ठरत नाही तोपर्यंत उपोषण हे चालू असणार आहे.